आपल्या चॅनलवर सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा आपण अवश्य करायची आहे. आता बघा, हा जो मार्गशीर्ष महिना आहे यामध्ये महालक्ष्मीचे व्रत केले जाते. दर गुरुवारी महिला गुरुवारचा उपवास व्रत करतात आणि माता लक्ष्मीची पूजा मांडतात. बघा, उपवास जरी तुम्हाला जमला नाही तरी माता लक्ष्मीची जी पूजा असते मार्गशीर्ष महिन्यातली, ती आवर्जून सगळ्या महिलांनी मांडायची आहे. जरी काही कारणांमुळे तुम्हाला पहिल्या गुरुवारी नाही मांडता आली तरी देखील तुम्ही पुढच्या येणाऱ्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही पूजा अवश्य मांडा. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा मांडू शकता आणि जे महालक्ष्मीचं महात्म्य, जी कथा आहे ती आवर्जून वाचायची आहे. बघा, उपवास करण्याला जेवढं महत्त्व नाही आहे तेवढं या वाचनाला आहे. त्यामुळे बघा, उपवास केला तरच आमचं महालक्ष्मी व्रत सफल होईल असं काहीही मनात आणू नका. तुम्ही फक्त पूजा मांडणी करा, मनोभावे सेवा करा. जे काही महात्म्य आहे माता लक्ष्मीचं जे पुस्तक मिळतं त्याचं वाचन करा. बघा, तुम्हाला या व्रताचं फळ नक्की मिळेल. याशिवाय बघा, आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा पण चुकवायची नाही. तुम्ही कितीही कुठलीही सेवा करा पण कुलदेवीची सेवा विसरायची नाही. मार्गशीर्ष महिना आहे आणि कुलदेवी म्हणजेच माता लक्ष्मी असते. त्यामुळे बघा, कुलदेवीची सेवा आवर्जून करा. ज्यांना कुणाला नवरात्रामध्ये काही सेवा करणं जमल्या नाहीत किंवा ज्यांना माहीत नव्हत्या या सेवा, त्यांनी आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या सेवा करा. एक वस्तू जी आहे ती आपल्या कुलदेवीला नक्की तुम्ही अर्पण करा. कुलदेवीचा जर आपल्यावरती भरभरून आशीर्वाद असेल तर आपली नेहमी प्रगती होत जाते. येणारं वर्ष आपल्याला सुखा समाधानाचं जातं. त्यामुळे बघा, हा मार्गशीर्ष महिना जो आहे त्यामध्ये तुम्ही आवर्जून माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची सेवाही करा. नवरात्रामध्ये राहिली असेल तुमच्याकडून सेवा करायची तर तुम्ही आवर्जून या सेवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकतात. आणि काही वस्तू आहेत त्या आवर्जून तुम्ही माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला अर्पण करा. बघा, तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल पण या वस्तूंचा खूप मोठा मान असतो. त्यामुळे बघा, या तुम्ही आवर्जून तुमच्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्या कुठल्या वस्तू आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी बघा, काही जी महत्त्वाचे कामं आहेत ना एक दोन, ती तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य करा. बघा, याला खूप महत्त्व आहे. या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. एक दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, अशा या पवित्र महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची जेवढी सेवा करता येईल ना तेवढी तुम्ही करायची आहे.
त्यातलं पहिलं जे काम आहे ते म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर दोन चांगल्या लवंगा घ्या. लवंगा चांगल्या फूल असलेल्या घ्या आणि कापूर पेटून त्यामध्ये आपल्याला या लवंगा टाकायच्यात. सकाळ संध्याकाळ अशा लवंगा तुम्ही पूर्ण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कापूरबरोबर जाळायचे आहे. बघा, असे केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा, आपल्या कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. आणि हे जळत असताना ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असू द्यात, हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. कुलदेवीचा मंत्र आहे हा, नवार्णव मंत्र आहे. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि ओम श्रीम श्रीये नमः हा देखील मंत्र अकरा वेळा म्हणा. सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे करा. सकाळी वेळ तुम्हाला नाहीच मिळते काही कारणांमुळे, संध्याकाळी तरी तुम्ही अवश्य अशा प्रकारे कापूरबरोबर अशा दोन लवंगा जाळा. बघा, फक्त या नामस्मरणाने आणि या सुगंधाने लवंगाच्या आपल्या घरामध्ये जे नकारात्मक ऊर्जा असतात त्या दूर जातात आणि आपल्या घरामध्ये एक चैतन्य निर्माण होतं. सकारात्मक पॉझिटिव्ह ज्या काही लहरी आहेत त्या तयार होतात. त्यामुळे सगळ्यांनी संपूर्ण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे करा. दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी हे तर आपल्याला आवर्जून करायचं आहे. आता पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ जे करतायत त्यांना माहीत असेल, आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्यात, दुर्गा सप्तशतीच्या या पठणाने त्या पूर्ण होतातच. त्यामुळे बघा, हा जो मार्गशीर्ष महिना आहे हा पवित्र महिना आहे, देवीला समर्पित असा महिना आहे. त्यामुळे आपल्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी, लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी आवर्जून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. एक तरी पाठ करा, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा पाठ करायचा आहे. नवरात्रीमध्ये जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशतीची सेवा राहिलेली असेल तर तुमच्याकडे ही उत्तम वेळ आहे, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. एक पाठ म्हणजे एक ते तेरा अध्याय जे आहेत त्या पुस्तकामध्ये, एक त्या ग्रंथामध्ये ते पठण करणे. मग बघा, तुम्ही एका दिवसात पण करू शकता. दर गुरुवारी एक पाठ करा, शुक्रवारी करा, मंगळवारी करा, चालेल, कधीही केला तरी चालेल. किंवा तुम्हाला एकाच दिवशी एकाच बैठकीमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करणं शक्य नसेल तर रोज तुम्ही दोन दोन पाठ करा, म्हणजे तुमचा आठवड्याभरामध्ये हा पाठ होऊन जाईल, एक पाठ तरी होऊन जाईल. त्यामुळे आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तुम्ही गुरुवारी सुरू करा, शुक्रवारी करा किंवा मंगळवारी करा, काहीही हरकत नाही. पूर्ण मार्गशीर्ष महिना हा पवित्रच असतो. त्यामुळे बघा, अशा प्रकारे तुम्ही आवर्जून ही दुर्गा सप्तशतीची सेवा करा. दुर्गा सप्तशतीचं पाठ करणे, वाचन करणे म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा करणे आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला वाचन येत नाही आहे, पठण करणं शक्य नाही आहे किंवा काही तक्रारी आहेत, शारीरिक तक्रारींमुळे बसणं शक्य नाही आहे, तर तुम्ही ते ऐकायचं तरी आहेच. जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो तेव्हा दैवी तत्व जे आहे ते आपल्या घरामध्ये जागृत होत असतं. त्यामुळे आवर्जून सगळ्या महिलांनी हे करा. वाचन नाही जमलं तर ऐका तरी दुर्गा सप्तशती तुम्ही. आणि महिलांना जर नाही जमलं तर घरातील जे कोणी पुरुष असतील ते पण करू शकतात हे पाठ, काहीही हरकत नाही. आणि आता त्यापुढचे जे उपाय किंवा सेवा आहे ते म्हणजे कुंकुमार्चन. बघा, कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकवाने देवीला अभिषेक करणे. तर ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. ज्याप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठ करणे आहे त्याचप्रमाणे कुंकुमार्चन करणे ही सेवा आहे. देवीची अत्यंत आवडती सेवा आहे. उपवास तुम्ही करत नाही आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये, काहीही हरकत नाही. तुम्हाला बाकीचं काहीही जमलेलं नाही आहे, पूजा मांडणी पण जमत नाही आहे, पण तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा तर आवर्जून करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, कुलदेवीचा टाक घ्या किंवा मूर्ती घ्या, कुलदेवीचा फोटो असेल तर तो घ्या, यापैकी काहीही नाही आहे तर माता लक्ष्मीची मूर्ती घ्या, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्या किंवा तुम्ही एक सुपारी घेऊ शकता. यापैकी काहीच नाही तुमच्याकडे तर फक्त तुम्ही सुपारी घ्या आणि त्या कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. पाच बोटामध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातल्या मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी करू शकता. जमत असेल तर तिन्ही दिवशी तुम्ही करा. जे कुंकुमार्चनचं कुंकू आहे ते एका डबीमध्ये ठेवा आणि ते रोज तुम्ही मस्तकाला लावा. बघा, त्या कुंकवामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे बघा, हे कुंकू आपल्याला जपून ठेवायचे, ते वापरायचं आहे आणि पुन्हा कुंकुमार्चनसाठी तुम्ही तेच कुंकू वापरू शकता. तर या सेवा ज्या आहेत त्या आवर्जून तुम्ही करा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकवू नका. आणि श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही श्रीसुक्तचं पठण करू शकता किंवा श्रीसुक्त वाचता येत नाही आहे तर तुम्ही ते ऐका आणि स्वतः कुंकुमार्चन हे करा. किंवा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा अकरा वेळा एकवीस वेळा जप केला तरी चालेल, पण कुंकुमार्चनची सेवा ही करा.
आता बघूया आपल्याला कुलदेवीला कुठली वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू आहे आणि देवीला अत्यंत प्रिय असणारी जी वस्तू आहे ती म्हणजे कमळ. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही एक कमळाचं फूल घ्या आणि तुमच्या कुलदेवीला ते कमळाचं फूल तुम्ही अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला हे कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. काही वेळ ते तिथेच असू द्या. त्यानंतर तुमच्या गावामध्ये जे कुठलं देवीचं मंदिर असेल ना तिथे जाऊन तुम्ही ते कमळाचं फूल जे आहे तिथे देवीला अर्पण करायचं आहे. तुमच्या कुलदेवीला जाणं शक्य आहे तुम्हाला समजा, तर अवश्य तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलदेवीला जा आणि तिथे जाऊन तुम्ही कुलदेवीची ओटी भरा तुमच्या. आणि कुलदेवीची ओटी भरल्यानंतर अवश्य कमळाचं फूल जे आहे ते कुलदेवीला अर्पण करायचं आहे. कुलदेवीला श जाणं शक्य नाही तर जवळच तुमच्या गावामध्ये माता लक्ष्मीचं कुठलंही मंदिर असू द्यात, तिथे तुम्ही जा आणि असं कमळाचं फूल अर्पण करा. त्याचबरोबर बघा, तुमच्या कुलदेवीला गजरा, वेणी हे तुम्ही दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे फुटाणे जे आहेत ते पण तुम्ही देवीला अर्पण करा गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी. आणि जे तांबूल असतं, तांबूल म्हणजे काय तर पानाचा विडा जो देवीला अत्यंत प्रिय आहे तो देखील तुम्ही अवश्य अर्पण करा. बघा, या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला प्रिय वस्तू आहेत. या वस्तूंमुळे आपली कुलदेवी माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होते. त्यामुळे बघा, आवर्जून या वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण करा. सगळ्या एकदमच कराव्या असं नाही, तर तुम्ही कोण कोणतीही एक वस्तू किंवा जमेल तेवढ्या वस्तू या तुमच्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा, खिरीचा नैवेद्य आवर्जून तुम्ही करायचा आहे. गुरुवारी, शुक्रवारी तांदळाची खीर करा, रव्याची करा किंवा मग शेवयाची करा, मात्र आवर्जून तुमच्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला अशा प्रकारे खिरीचा नैवेद्य आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दाखवायचा आहे. तुमच्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरा. तुम्ही मुख्य ठिकाणी जाऊन भरायची, म्हणजे तुम्हाला भरणं शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊन भरा, शक्य नाही आहे तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अशा प्रकारे ओटी भरा. नंतर ती जी ओटी आहे ती एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे अर्पण करा किंवा तुमच्याच घरातील एखाद्या स्त्रीला तुम्ही देऊ शकता किंवा ती ओटी जी आहे त्यातलं साहित्य तुम्ही स्वतः वापरा तरीही चालेल. मात्र आवर्जून ओटी मात्र आपल्या या कुलदेवीची माता लक्ष्मीची या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरायची आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे कमळाचं फूल मात्र आवर्जून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी शुक्रवारी, गुरुवारी किंवा मंगळवारी आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. एक गजरा तुम्ही मग त्याबरोबर अर्पण करू शकता, फुलाची वेणी अर्पण करू शकता, मात्र कमळाचं फूल आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. तर बघा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना कुलदेवीची ही प्रभावी सेवा करता येईल आणि उपाय देखील करता येतील.